की खूप पालक जे असतात ना, की सुरुवातीला त्यांना असं वाटतं माझं मूल इतकं बदमाश आहे, ते त्यांना दे रट्टा, दे मार, असं मारून मारून त्याला परेशान करतात, पण तो काही सुधरत नाही. आणि मग त्यांना वाटतं आपलं पोरगं वायाच गेलेलं. तर ही जी घटना असते ही त्यांच्या मनामध्ये काहीतरी दुःख निर्माण करते. पण जेव्हा त्यांना हे कळतं की आपला पोरगा बदमाश नाहीये, हा आजार त्याला बदमाश करतोय, या आजारामुळं तो असं करतोय. आणि जेव्हा हा आजार होमिओपॅथीने दुरुस्त होतो तेव्हा अनेक पालक माझ्याकडून येऊन मला येऊन भेटलेत आणि म्हणलेत, सर मनापासून धन्यवाद, मी आज माझ्या बाळाला जवळ घेऊन म्हणले की बाबा माझं चुकलं रे, मी तुला चुकीचं समजलं, या आजारामुळं मी तुला वाईट समजत होते, या आजाराचे लक्षणं तुझ्यात होते म्हणून तू तसा हायपर ॲक्टिव्हिटी, जिद्दीपणा, राग राग करत होतास. त्यांचं हे चूक त्यांना समजून येते आणि होमिओपॅथी औषधांनी हे सगळं करू शकतं.